नमस्कार, आपण पाहताय रोखठोक सातारा. मी विकास भोसले. आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. खरं तर पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाचा सहकारी साखर कारखाना तो म्हणजेच कराड येथील सह्याद्री सहकारी साखर कारखाना. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुरू केलेला हा सहकारी तत्वावरचा महत्त्वाचा साखर कारखाना. या कारखान्यावर गेली अनेक वर्षापासून माजी मंत्री आणि कराड उत्तरचे माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा साखर कारखाना सुरू आहे. मात्र आत्तापर्यंत बऱ्याच वेळा बिनविरोध झालेला हा कारखाना आता मात्र यामध्ये निवडणूक लागेल, ती देखील चुरशीची आणि काटेकी टक्कर पाहायला मिळेल. खरं तर आज 27 फेब्रुवारी, आज सकाळी निवडणूक आयोगानं म्हणजेच सहकारी संस्थान निबंधक असतील त्यांनी निवडणूक जाहीर केली आणि 5 एप्रिलला हे मतदान होणार आहे. याचबरोबर आज 27 फेब्रुवारीपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात सुरुवात झालेली आहे. खरं तर 27 फेब्रुवारी ते 5 मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख आहे आणि 7 मार्च ते 12 मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची तारीख आहे. प्रत्यक्ष 5 एप्रिल रोजी हे मतदान होणार आहे. 6 एप्रिलला मतमोजणी होणार आहे. खरं तर विद्यमान आमदार, भाजपचे आमदार मनोजदादा घोरपडे, याचबरोबर भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम आणि भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांनी देखील या निवडणुकीसाठी गेल्या अनेक दिवसापासून रान उठवलेलं आहे. याचबरोबर पृथ्वीराज चव्हाण यांचे खंदे समर्थक असलेले काँग्रेसचे कराड उत्तरचे अध्यक्ष यांनीसुद्धा खऱ्या अर्थानं अनेक वेळा बैठका घेऊन सह्याद्रीची निवडणूक लढवण्यासंदर्भात चाचपणी सुरू केलेली आहे. खरं तर सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा अत्यंत महत्त्वाचा सहकारी तत्वावरचा साखर कारखाना आणि यामध्ये विद्यमान जे चेअरमन आहेत माजी आमदार माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात हे एकत्रपणे पॅनल टाकण्यासंदर्भातच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. मी सुरुवातीला सांगू इच्छितो की या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये 21 संचालक आहेत आणि या 21 संचालकामध्ये खरं तर या सहकारी साखर कारखान्यामध्ये 5 तालुकांचं कार्यक्षेत्र आहे. कराड, सातारा, कोरेगाव, खटाव आणि कडेगाव या 5 तालुक्यामध्ये जवळजवळ 33,000 सभासद संख्या असलेला हा सहकारी साखर कारखाना. या साखर कारखान्यावर खरं तर आत्तापर्यंत बाळासाहेब पाटील यांचं वर्चस्व होतं आणि या वर्चस्वाला आव्हान देण्याचं काम हे सध्या सर्व मंडळी करताना दिसत आहेत. खरं तर प्रत्येक तालुक्यामध्ये बैठकांचं सत्र सुरू आहे. किंबहुना बाळासाहेब पाटील यांनीसुद्धा गेल्या महिन्याभरापासून प्रत्येक विभागामध्ये म्हणजेच सुपणे तांबे असेल, वाठार किरोली असेल, रेहमतपूर, कडेगावमध्ये, कराड तालुक्यामध्ये सभासदांच्या गाठीभेटी सुरू केलेल्या आहेत. याचबरोबर भाजपचे विद्यमान आमदार मनोजदादा घोरपडे यांनी देखील जोरदार गटबांधणी करण्यास सुरुवात केलेली आहे आणि या गटबांधणीच्या बरोबर भाजपची भूमिका देखील, भाजपचे सर्व गट आहेच, मात्र काँग्रेसची भूमिका देखील महत्त्वाची आहे. कारण पृथ्वीराज चव्हाण यांची भूमिका शेवटपर्यंत काय राहते याकडे सर्वांच्या नजरा आहेत. म्हणजेच पृथ्वीराज चव्हाण ठामपणे आणि भाजपचा गट एकत्र जर आला तर मात्र मोठं आव्हान उभं राहू शकतं विद्यमान चेअरमन यांच्यासमोर आणि ही लढत खऱ्या अर्थानं काटेकी टक्कर पाहायला मिळेल. खरं तर या निवडणुकीकडं बघताना गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच गेल्या आत्ताच नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मनोज घोरपडे यांनी दणदणीत विजय संपादन केल्यामुळं प्रचंड आत्मविश्वास या ठिकाणी दुणावलेला दिसतो, अर्थात भाजपच्या कार्यकर्त्यांचा आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा. कारण या निवडणुकीमध्ये काँग्रेसचं अंतर्गत बळ मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मनोज घोरपडे यांना मिळालं. कारण उदयसिंह पाटील यांचा गटानंतर उघडपणेच भूमिका घेतली होती विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, म्हणजे बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात आणि मनोज घोरपडे यांच्या समर्थनार्थ. यामुळे या निवडणुकीकडं सर्वांच्या महत्त्वाचं म्हणजे नजरा आहेत. आणि जर एकास एक लढत झाली आणि काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण असतील, उदयसिंह पाटील असतील, भाजपचे मनोज घोरपडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ यांच्यासारखी सर्व मंडळी जर एकत्र आली तर मात्र या कारखान्यामध्ये बाळासाहेब पाटील यांच्यासमोर अडचणी वाढण्याची अधिक शक्यता आहे. या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं प्रश्न महत्त्वाचा आहे तो म्हणजेच वेळेवर ऊस हा सभासदांना नेला जात नाही अशी सभासदांची तक्रार होती. याचबरोबर जे मयत आहे त्याच्या वारसदाराचा प्रश्न जो सभासदांचा होता त्याच्यावर सुद्धा ही निवडणूक केंद्रित होणार आहे. म्हणजे एकमेकाच्या आजपासूनच फैरी सुरू होतील. आणि तिसरा मुद्दा महत्त्वाचा म्हणजेच ऊस दराबाबतचे सुद्धा इतक्या वर्षे सह्याद्री सहकारी कारखाना इतरांच्या तुलनेत हा दर का देऊ शकत नाही, वेळेवर ऊसतोड का देत नाही. याचबरोबर अंतर्गत गेल्या अनेक वर्षापासून कामगारांची असलेली खदखद ही सुद्धा या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा विषय ठरू शकते. एकंदरीतच काय तर आजपासून खऱ्या अर्थानं सह्याद्रीचं बिगुल वाजलेलं आहे. येत्या महिना दीड महिन्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात एकमेकांच्या आरोप प्रत्यारोपाच्या फैरी आपल्याला पाहायला मिळतील. मात्र एवढं मात्र नक्की, आत्ताच्या परिस्थितीमध्ये वेट अँड वॉच म्हणजेच राजकीय नेत्यांच्या कोणाच्या काय भूमिका आहेत, सहकाराबद्दलच्या काय भूमिका आहेत, किंबहुना असं होऊ शकतं की ही निवडणूक पक्षविरहितसुद्धा लढवली जाऊ शकते. म्हणजेच काय तर विधानसभेला कोण कुठं होतं यावेळी एकत्र येण्याचीसुद्धा अधिक शक्यता दिसते. मात्र येत्या काही 2 ते 3 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात घडामोडी पाहायला मिळतील आणि यामध्ये महत्त्वाचा फॅक्टर ठरेल तो म्हणजेच उमेदवारी कोणाला दिली जाते याकडे सुद्धा सर्वांच्या नजरा आहेत. कारण उमेदवार जर स्ट्रॉंग असतील तर मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काटेकी टक्कर पाहायला मिळेल, एवढं मात्र नक्की. पाहत राहा Maharashtra Live.